अनगर येथील लोकनेते पॅलेसवर पोलिसांचा छापा, 38 जण ताब्यात, 1 कोटीचा मुद्देमाल जप्त. मोहोळ तालुक्यातील अनगर येथील लोकनेते पॅलेस येथे सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर प्रशिक्षणार्थी पोलीस उपअधीक्षक शुभम कुमार यांच्या विशेष पथकाने मंगळवारी रात्री छापा टाकला. यावेळी पोलिसांनी 38 जणांना ताब्यात घेतले. तसेच 2,26,000 रुपयांची रोकड आणि 6 चारचाकी वाहने, 40 मोबाईल असा 1,03,06,900 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ताब्यात घेतलेल्यांमध्ये सोलापुरातील बड्या हस्तींचा समावेश आहे. या प्रकरणी मोहोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. माजी आमदार राजन पाटील यांचे साम्राज्य असलेल्या अनगरमध्ये पहिल्यांदाच पोलिसांनी धाडसी कारवाई केली आहे. या कारवाईमुळे सर्वत्र चर्चेला उधाण आलं आहे. अनगर ते माढा या रोडवर अनगरपासून अर्धा किलोमीटर अंतरावर असलेल्या लोकनेते पॅलेस या दोन मजली इमारतीत जुगार चालत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पंढरपूर तालुका पोलीस ठाण्याचे प्रभारी आणि प्रशिक्षणार्थी पोलीस उपाधीक्षक शुभम कुमार यांच्या नेतृत्वाखाली पोलीस पथकाने मंगळवारी दिनांक 21 रात्री छापा मारला.